महानगर तीन करता
सभेत कितवा प्रश्न आहे? हा, मग थांबा, बसा स्वतः. हा,
वाळूज, जोगेश्वरी, रामराई येथील चारशे शेतकऱ्यांच्या बाराशे पन्नास एकर जमिनीवर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आरक्षण टाकले. आजत गाजत सिडकोनी त्याच्यावर काहीही कार्यवाही केलेली नाही. चार महानगर होते, एक, दोन आणि चार आपण कंप्लीट केले, त्याच्यावर कारवाई केली.
देते घेणारा सकाळी लवकर उठून आलाय तेवढे
परंतु एकोणीसशे एकोणनव्वद साली नोटिफाय झालेला प्रोजेक्ट आज चौतीस वर्ष झाले त्याच्यावर काही सिडकोनी कार्यवाही केलेली नाही.
फोटो पाहिले मिसेस बरोबर महिला दिनाच्या दिवशी. म्हटलं चला
गावकऱ्यांची मागणी अशीच आहे, एक तर विकास करा किंवा आमच्या जमिनी घ्या. दोन प्रश्न तुम्हाला विचारतो फक्त, कारण चौतीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. सिडकोनी सिडकोच्या संचालक मंडळाने अठरा दोन दोन हजार एकोणीस रोजी त्या बैठकीत विषय घेतला आणि वाळूज महानगर प्रकल्प तीन हा सिडकोच्या अधिसूचित केंद्र क्षेत्रातून वगळण्यासाठी ठराव केला. एकोणीसशे एकोणनव्वदला सिडकोच्या संचालक मंडळाने ठराव घेतला, शासनाकडे पाठवला. <clears throat> आज चार वर्ष झाले त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. म्हणजे चौतीस वर्षापासून जो प्रकल्प रेंगाळलेला आहे, उदय सामंत साहेब मला खात्री आहे तुम्ही धडाडीचा निर्णय घेणार म्हणून प्रसिद्ध आहात. पूर्ण ब्रिफिंग घेऊन होतात ते आणि प्रश्न त्यांना कळतात. त्यामुळं उद्योग क्षेत्राच्या बाजूला लागून ही वसाहत आहे. त्यामुळं आज आपण निर्णय घ्यायला असे आपण दोनच प्रश्न विचारतो, जास्त आपला वेळ घेणार नाही. सिडकोच्या संचालक मंडळाने ठराव केल्याप्रमाणे त्यांना तो प्रकल्प परवडत नसल्यामुळे ही जमीन डिनोटिफाय करणार का? जर का शासनाला वाटले हे संपादित करायचे तर ती संपादित करणार का? दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे आहेत, दोन्हीपैकी एका ऑप्शनचा आज निर्णय या सभागृहात आपण लावा अशी विनंती तुम्हाला.
गुंडाळून ठेवलेत काय नीट द्या काढून.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य सचिन चव्हाण साहेब चव्हाण साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी लावलेली आहे, ही अनेक वेळा माझ्या माहितीप्रमाणे सभागृहामध्ये झालेली आहे.
ठेवून द्या टिश्यू, नको.
आणि नाही, मागच्या याला मीच उत्तर दिलं होतं. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर याच्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे एक नंबर, दोन नंबर आणि चार नंबर हे पूर्ण विकसित झालेलं आहे. तीन नंबर हे विकसित व्हायचं राहिलेलं आहे. तिथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की वर्षानुवर्ष चौतीस वर्ष ही जागा सिडकोनं घेतलेली आहे आणि त्याच्यावर काही केलेलं नाही. तर मी एका वाक्यात उत्तर तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांची अपेक्षा पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर मान्य केली जाईल आणि ही पूर्ण जमीन डिनोटिफाय केली जाईल.
झालंय उत्तर, संपलंय प्रश्न.
पण एक मिनिट एक मिनिट आपण म्हणला डिनोटिफाय का, आपलं स्वागत आहे. आज निर्णय जाहीर करा ना, पुढच्या अधिवेशनाच्या आधी म्हणले तुम्ही, पण प्रोसिजर चार वर्ष चालू.
अहो त्यांनी सांगितलं, आता काय सांगितलं?
आज जाहीर केलेला आहे की या जागा डिनोटिफाय केल्या जातील, परंतु त्याची काही प्रोसिजर आहे ती पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर पूर्ण केली जाईल.